श्री स्वामी समर्थ. भावाला राखी बांधून झाल्यावर धाग्याला तीनच गाठी का मारायच्या वाचा. हा सण दरवर्षी श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. या दिवशी बहिणी आपल्या भावांच्या मनगटावर राखी बांधतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी प्रार्थना करतात. पण राखी बांधताना राखीच्या दोऱ्याला तीनच गाठी बांधाव्यात असे म्हणतात. त्यामागे काय तर्क आहे जाणून घेऊया. राखी सुटू नये आणि ऋणानुबंध घट्ट व्हावेत म्हणून राखीचा धागा गठ्ठ बांधला जातो, पण त्याला तीन गाठी मारण्याचे कारण जाणून घ्या. राखी बांधताना बहिणी आपल्या भावासाठी सर्वप्रथम पाट मांडतात. पाटाखाली व पाटाभोवती रांगोळी काढतात. पाटावर आसन घालून त्यावर भाऊरायाला बसवतात. त्याला गंध अक्षदा लावतात आणि सोन्याच्या अंगठीने किंवा दोन सुपाऱ्यांनी औक्षण करतात. त्यानंतर राखी बांधून भावाकडून रक्षणाचं वचन घेतात. राखी सुटू नये म्हणून बहिणी राखीच्या धाग्याला दोन गाठी बांधतात, पण काही जण त्या जागी तीन गाठी बांधतात. या तीन गाठींचा संबंध त्रिदेवांशी लावला जातो. या तीन गाठी ब्रह्मा, विष्णू, महेशाला स्मरून बांधल्या जातात. या जगाचा सांभाळ या जगाचा सांभाळ हे त्रिदेव करतात. त्यांनी आपल्या भावाचेही रक्षण करावे, त्याच्यावर कृपादृष्टी ठेवावी म्हणून त्यांचे स्मरण करून तीन गाठी बांधाव्यात असे सांगितले जाते. त्यासोबतच जोडला जातो आणखीन एक तर्क. असे मानले जाते की मनगटावर बांधलेल्या गाठीचा संबंध या पवित्र नात्याच्या ऋणानुबंधाशी सुद्धा असतो. राखीची पहिली गाठ भावाच्या दीर्घायुष्यासाठी, दुसरी गाठ बहिणीच्या दीर्घायुष्यासाठी आणि तिसरी गाठ भाऊ बहिणीच्या नात्यात गोडवा आणण्यासाठी बांधली जाते. यंदा रक्षाबंधनाचा शुभ मुहूर्त. यंदा सोमवार एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रक्षाबंधन आहे. Shravan Pornima अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री तीन वाजून चार मिनिटांनी सुरू होते, तर एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी समाप्त होते. रक्षाबंधनात विधिवत शास्त्रीय पद्धतीने बांधलेली राखी शुभ मानली जाते. शुभ कालावधीत मंगलमय वातावरणात श्रद्धापूर्वक प्रार्थना करत भावाला बांधलेले रक्षासूत्र एका कवचाप्रमाणे काम करते. यंदाच्या राखी पौर्णिमेला भद्रा योग आहे.
भद्रा काळ अशुभ मानला जातो. महत्त्वाची शुभ कार्ये भद्राकालात करू नयेत असे म्हटले जाते. पण महाराष्ट्रात मंत्रोपचार, पूजा व धार्मिक विधी करून रक्षाबंधन करण्याची पद्धत नाही. तसेच भद्राकालात राखी बांधली तर वाईट होईल असे जे म्हटले जाते त्यात काहीही तथ्य नाही असे तज्ज्ञ सांगतात. रक्षाबंधनाला भद्रा वेळ. रक्षाबंधन एकोणीस ऑगस्टला सोमवारी असणार आहे. या दिवशी भद्राकाल पहाटे पाच वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या दिवशी सकाळपासून भद्रा असली तरी अशुभ फळ मिळणार नाही. भद्रा काळात त्याचे वेगळे वेगळे परिणाम पाहायला मिळतात. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही भद्रा काळ वगळून वर्ज्य करून तुम्ही राखी पौर्णिमेच्या शुभ मुहूर्तामध्ये राखी भावाला बांधू शकतात. आता ज्यांना हे शक्य नाही, ज्यांना बघा आता काही बहिणी लांबून येणाऱ्या असतात त्यांना ह्या वेळेमध्ये हा वेळ पाळणं शक्य नसेल, त्यांनी दिवसभरात कधीही राखी भावाला बांधली तरी चालणार आहे. ज्यांना भद्रा काळ पाळता येईल त्यांनी पाळण्याचा प्रयत्न करा आणि ज्यांना पाळता येणार नाही त्यांनी दिवसभरात केव्हाही भावाला राखी बांधली तरी चालणार आहे.